नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर Vlog चॅनलवर. आणि आज आहे दहीकाळा, दहीहंडी फोडायचा आज दिवस आहे. तर आपण आज जाणार आहे शिरगावला. आज प्रोग्राम आपला वाडीवकरांचा आहे शिरगावला, साई गणेश म्युझिकल ग्रुप वाडीव यांचा. तर मला तिकडे बोलवले आहे दीप्तेश सिंगर आणि टिकूभाई आहे आपला. तर आता माझी तयारी वगैरे झालेली आहे आणि मी निघतोय आता थोड्याच वेळात. 9:20ची ट्रेन पकडतोय आणि पाऊस पण थोडा चालू आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर आपण आज निघूया विरारला शिरगावला. सो फायनली मी आता उतरलोय विरारला. आमच्यासोबत रेशमी पण आहे, म्हणजे रेशमी दुसरीकडे चालली प्रोग्रामला आणि आम्ही शिरगावला चाललो. मी पॅडवाला एका मागे आहे, हा पॅडवाला. तर आता रिक्षा वगैरे भेटते का बघू शिरगावला जायला. तर ढोलकीवाला गेलाय वडापाव खायला आणि रेशमी, जयदादा आणि निलेश नाश्ता करायला लागलेले आहेत. हे बघा. तर मी पण आता रिक्षा वगैरे भेटते का बघतो. ब्रिजच्या इकडे उभा आहे. तर फायनली मित्रांनो आपल्याला रिक्षा भेटलेली आहे 130 मध्ये आपल्याला शिरगाव गाव सोडणार आहे भाऊ. हे बघा, 130 मध्ये आपण जाऊ आता. वैती पाडा का वैती गाव आहे काय माहिती नाही शिरगावला, वैती पाडा काहीतरी. इकडे आता पोहोचतोय आम्ही. इथून थोडी ट्रॅफिक आहे. पोहोचल्यावर तुम्हाला परत आपण ब्लॉगिंग चालू करतो. सो आपण पोहोचलेलो आहे शिरगावला वैती आलीला. तर आपले ग्रुप आहे आपला वाडीवकर मंडळी. अजून सामान वगैरे भरायचं बाकी आहे. मधुर शेठ आहेत.
खोकला झालाय,
एकाला खोकला, कोणला खोकला आलाय?
डांग्या खोकला झालाय सनीला, याला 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 झाला बरं आता ऑर्डर आला म्हणजे बरा झाला.
याला डांग्या खोकला आलाय. कोणला? सनीला डांग्या खोकला आलाय. औषध लवकरात लवकर औषध घे. हा, गावठी औषध घेऊन टाक पटापट.
थोडी डांबाची घ्या.
तेव्हा आम्ही आता दहीहंडी बांधायला लावले मित्रांनो. आणि हा आपला ट्रक आहे, याच्यावर सामान भरून आपल्याला गाणी बोलायची आहेत. पटापट डबा डब ठपाठप वाजवाय. ढोलकीवाले इकडे आहेत. ढोलकीवाल्याचा मुलगा हा बघ इकडे आहे.
तुला सेल्फी स्टिक देऊ का?
सेल्फी स्टिक आहे बॅगीन.
आहे का? तू सगळं चोरीला घेऊन
हे आमचे प्रेमशेठ आहेत ज्यांनी आम्हाला ऑर्डर दिले आहेत गरिबांना.
हो.
हे आमचे स्वप्नील शेठ आहेत. श्री गणेश वाडीवकर मध्ये आज आम्ही आलेले आहेत.
साफसफाई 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 द्यायला काम दिले.
मधुरने आदाच वाजवायचं. हे जाडवी कामं येऊन गेलेली आणि लोक पल्ला पल्ला मधुर पल्ला
हे बघ
सापदरवाला आले आहे यो.
खरोखर पकडी दे.
तर आम्ही नाश्ता वगैरे केला नाही, तर प्रेमने सर्व मुलांसाठी नानकट घ्यायला लावलेले आहेत.
बाबा या नानकडे दे असतील तर
आणि हे सर्व आलेले आहेत नानकट खायला. तर आली बरी, त्याला सामान लावायचं नानकट खा वाटलं.
एनर्जी नानकडे दे पण.
त्या तो खुश 50 नानकड आणली तर आखी गँग आली. ते तुम्हाला दाखवित आहे. अरे काय दिसत नाही ते.
नानकडे थोडी कमजोर नाही वाटत.
नानकट आहे. नानकड खा ओढून पडले. वडा ए तिला वडापाव द्या, तर नानकड खादन ती नानकड टाक. ये बच्चे लोग नहीं है, पागल लोग है. बच्चे लोग नहीं है, पागल लोग. तर आवडी नानकड गेडले ना आपण.
जरा येऊन झालं वरतीन ती. वरतीन ती करा.
वरतीन ती गरज नाही तर शायंग खावा.
ही वरतीन बघ, ती घरात प्रेमला.
शायंग खावाला.
पाव किलो. 50 दिले.
बोला जाम पक्का चालाक आहे खारीवाला. खारीवाला पक्का चालाक आहे. खाया खाया मी काय खाऊ नाही शक. मा उपास आहे. हा सामान लावायला लावलेलं आहे प्रेम आणि स्वप्नीलने. मेहनती पोरं आहेत, मेहनती. आपले रुपेश सिंगरचे पदार्पण झालेलं आहे. आता तयारी वगैरे करून आम्ही 12ला 12 शो चालू करणार ना. 12ला शो चालू करणार. आणि दीप्तेश अजून गेलाय स्टुडिओला रेकॉर्डिंगला, तो पण येईल. आता सामान वगैरे लावलेलं आहे, बघा सामान वगैरे लावलेलं आहे. जा कपडे चेंज करून ये तू. मी काय चालव डायरेक्ट जा ना, ते काय ती ना जा. तर आता आम्ही जेवायला निघालेले आहेत. वाजलेले आहेत 12 आणि सर्व जेवायला निघाले आहेत आम्ही. सामान आपलं लागलेलं आहे. हो जेवले तुम्ही?
तर आज आपण आलेले आहेत
केलंय मी
शिरगाव वैत्याली.
वैती आलीला. आता आमचा सामान पूर्ण पॅक केलेला आहे, सेटअप रेडी झालेला आहे, गोंगड्या बिंगड्या बांधलेल्या आहेत सर्व.
पूर्ण सेटअप रेडी झालेला आहे.
आणि
थोड्याच वेळात चालू होणार आहे प्रोग्राम.
थोड्याच वेळात श्री गणेश वाडी ऑर्केस्ट्रा चालू होणार आहे. सिंगर असतील दीप्तेश, टिकू सिंगर आणि मी
रितेश.
वेशभूषा आलेली आहे पहिलीच आपली शिरगावची.
<laughs> खतरी वाटतंय काय? आय बापा, खतरनाक कृष्ण कुर्ता मस्त घातलाय तू. हे सही. ए, आता खरवड मार आलो ना. बस बस. स्वप्नील शेठ सेल्फी कडे लागलेले आहेत आपले. हनुमान त्या साईडला फिरायला आहे बघा. जय हनुमान.
जोर एकदम मस्त पाणी.
ए बाबू, चालू कर.
अरे मुलीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आली बना काना रे, तुझ्यासाठी आली बना काना रे, तुझ्यासाठी आली बना, तुझ्यासाठी आली बना काना रे, तुझ्यासाठी आले बना काना रे, तुझ्यासाठी आले बना. मुलीच नव्हतं रे माझ्या मना, मुलीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आली बना, तुझ्यासाठी आली बना. हे खरंच काना तुझ्यासाठी आले बना, ओ काना रे, तुझ्यासाठी आले बना.
क्या बात है. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा वृंदावना. तुझ्यासाठी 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 आली बना कान्हा मी, तुझ्यासाठी आली बना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आली बना. तारा तारा तिन्ही लहरा शिवाजी रे, तारा तिन्ही लहरा शिवाजी राजा, उगवला तारा दिवी लहरा शिवाजी राजा, उगवला तारा दिवी लहरा शिवाजी राजा. त्याला आणलं धरून उभं करून मी गेलो होतो मी मला म्हणाली डॉक्टर मॅम, मला म्हणाली डॉक्टर मॅम, माझ्या पोट्याचं वजन म्हणाली डॉक्टर मॅम, माझ्या पोट्याचं वजन.
तुला काय बोलू रे, तुला काय बोलू, अशा गायाच्या गवलट्या तुला काय बोलू, अशा गायाच्या गवलट्या तुला काय बोलू, गायाच्या गवलट्या तुला काय बोलू, अशा गायाच्या गवलट्या तुला काय बोलू. अरे ईशे आईचा नवरा, त्याच्या आईचा नवरा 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 काला कसं रागानं कसं रागानं कसं रागानं बघतोय ग ईशे आईचा नवरा, कसं रागानं बघतोय ग ईशे आईचा नवरा, कसं रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा, कसं रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा. पायात वाजलं, पायात वाजलं. रंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय श्री हनुमान, एक मुखान बोला अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अरे बोला जय जय हनुमान, बोला जय जय हनुमान, बोला जय श्री हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेला तू सूर्याला भेटाया, बालपणी गेला तू सूर्याला, बालपणी गेला तू सूर्याला.
बस बस बस, अरे कमी कर, बस कर अजून कमी, बस.
बोला जय जय हनुमान, बोला जय जय हनुमान, बोला जय श्री हनुमान, बोला जय श्री हनुमान.